श्रीगुरुचरित्र अध्याय 24. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री गुरुभ्यो नमः. सिद्धमुनी नामधारकाला म्हणाले, यानंतर जे नवल घडले ते आता सांगतो. तेव्हा नामधारक म्हणाला, हे सिद्धमुनी, यापुढील कथाभाग काय व कसा घडला ते कृपया विस्तारपूर्वक सांगावे. हे शिष्य वचन ऐकून सिद्धमुनी म्हणाले, नामधारका, हे अभिनव गुरुचरित्र तू लक्षपूर्वक ऐक. कुमशी गावात राहणारा त्रिविक्रम भारती मुनी श्रीगुरूंना दांभिक संन्यासी म्हणून त्यांची निंदा करीत असे. विश्वाचे मनोगत ओळखणारे श्रीगुरू महाज्ञानी होते. त्यांनी राजाला सांगितले, त्रिविक्रम माझी निंदा करीत आहे. आणि पुढे म्हणाले, लवकर निघायला हवे. त्रिविक्रम भारतीकडे लगेच जाण्याचे आहे. हे ऐकताच राजाला आनंद झाला. नाना अलंकाराने शृंगारित करून त्याने हत्ती, घोडे व पायदळ सज्ज केले. मोठ्या समारंभपूर्वक त्याने श्रीगुरूंना पालखीत बसविले आणि नाना वाद्यांच्या गजरात सेनेसह निघाला. अशा रीतीने सर्व मंडळी कुमशी गावात पोहोचली तेव्हा त्रिविक्रम मानसपूजा करीत होता. त्रिविक्रम श्री नरसिंहाची नित्य मानसपूजा करीत असे. मात्र त्या दिवशी त्याच्या मनात नरसिंह देवाची मूर्ती स्थिर होईना. त्याच्या मनात चिंता उत्पन्न झाली. आज मूर्ती मनात का ठसत नाही? माझे तप वाया गेले की काय? बराच काळ नरसिंहाची आराधना करूनही त्याने उपेक्षा करावी? माझ्या तपाचे फळ व्यर्थ झाले की काय? असा विचार त्याच्या मनात आला. इतक्यात त्याला दूरवरून नदीच्या तीरावरून मानसपूजेतील श्रीगुरू देहरूपाने येताना दिसले. सोबतच त्याला सर्व सैन्यामध्ये दंडधारी नरसिंहरूपच दिसू लागले. तो अचंबित झाला आणि नमस्कार घालीत श्रीगुरूंना सामोरा गेला. साष्टांग नमस्कार करून श्री गुरुचरणी तो लीन झाला. तेव्हा देखील त्याला सर्वत्र दंडधारी यतिरूपच दिसू लागले. सर्व रूपे एकसारखी एक होती. त्यात लहान कोण, मोठा कोण हे त्याला ठरविता येईना. या कारणाने तो गोंधळला. त्याने पुन्हा दंडवत घातले आणि म्हणाला, तूच ब्रह्मा, विष्णू व शंकर आहेस. तूच त्रयमूर्ती आणि तूच जगद्गुरू आहेस. मी अविद्या मायेने वेढलेले असल्यामुळे तुझे स्वरूप मला कळून येत नाही. हे स्वामी, निजस्वरूप होऊन माझ्यावर कृपा करा.
हे श्रीगुरुनाथा, तुझे मूर्त स्वरूप या दोन्ही डोळ्यांनी पाहणे मला शक्य नाही. तू सर्व चराचरास व्यापून आहेस. तूच नरसिंहमूर्ती आणि तूच नरसिंह सरस्वती आहेस. सर्व यती तुझ्यातच एकरूप झाले आहेत. मी कुणाला नमस्कार करू? कुणापुढे लीन होऊ? तूच त्रयमूर्ती आहेस हे मी जाणले आहे. तेव्हा हे स्वामी, आपण निज रूप धारण करावे. मी अमाप तप केले, तुझी मानस पूजा केली, तीच आज सफल झाली आणि तू साक्षात भेटलास. तू विश्वाचा तारक असून आमचा उद्धार करण्यासाठी भूमीवर अवतरला आहेस. तेव्हा मला तुझे व्यापक चिन्मय रूप दाखव. त्या तपस्वी त्रिविक्रम भारतीने अशी स्तुती करताच श्रीगुरु संतुष्ट झाले आणि त्यांनी अन्य रूपे आवरून आपले निजरूप धारण केले. तेव्हा त्रिविक्रमाला सर्व सैन्यही दिसू लागले आणि त्यामध्ये वरदायक श्रीशंकर हे श्री गुरुरूपाने दिसते झाले. श्रीगुरु म्हणाले, तू मंदमती आहेस. तू आमची नेहमी दांभिक या विशेषणाने निंदा करतोस, म्हणून मी तुला भेटावयास आलो आहे. तू नरसिंहमूर्तीची मानसपूजा करतोस, मग मला दंभ म्हणजे काय ते सविस्तरपणे सांग. तुझ्या हृदयात जो हरी वसलेला आहे तोच तुला आज्ञा देईल. श्रीगुरूंचे वचन ऐकून त्रिविक्रम यती वंदन करीत म्हणाला, हे सद्गुरू स्वामी, मला क्षमा करा. मी अज्ञानी आहे. विश्वतारक त्रयमूर्ती अवतार तुम्हीच आहात. मला मायेने वेढून अज्ञानात ठेवल्यामुळे मी असा वागलो. मी मायामोहाच्या अंधारात अज्ञानरूपी सागरात बुडालो असून मला परमार्थ जाणता आला नाही. स्वामी, मी दिवाभीत घुबड होऊन आंधळा झालो. तुम्ही ज्योतिस्वरूप प्रकाश देणारे आहात. मला तुमचे दर्शन भेट घडली. आता या बालकाला क्षमा करा आणि त्याचा उद्धार करा. अविद्या मायेच्या समुद्रात पोहताना पैलपार दिसत नसल्यामुळे मी बुडत होतो. मला ज्ञानरूपी नौकेत बसून दयेचा वारा घालून हे कृपासागर स्वामी, मला पैलतिरी निजस्थानी पोहोचवा. तुमची कृपा ज्याच्यावर होते त्याला दुःख ते कशाचे? तो काळालाही जिंकतो आणि परमार्थात दृढ होतो. पूर्वी महाभारतात अर्जुनाला प्रसन्न होऊन आपण विराट स्वरूप दाखविले असे मी ऐकून आहे. तसेच रूप आपण मला आज दाखविले आहे. हे गुरुनाथा, भक्तवत्सला, तुमचा महिमा अनंत आणि अपरंपार आहे. हे जगद्गुरू, तुमचा जय जयकार असो. तुम्ही त्रयमूर्तीचे अवतार आहात. भक्तांना भवसागरातून पार करणारे आहात. आज तुमच्या चरणांचे दर्शन घडले आणि मी कृतार्थ झालो. मला प्रयास न करताच चिंतामणीची प्राप्ती झाली. गंगेने ज्याप्रमाणे सगरपुत्रांचा संसारातून उद्धार केला, जसा विष्णू आपणहून विदुराच्या घरी आला, तसेच आपण आपल्या भक्तवत्सल या कीर्तीची प्रचिती मला दाखविली. हे जगद्गुरू, आपला अनंत महिमा वर्णन करण्यायोग्य बुद्धी माझ्यापाशी नाही. अशी त्रिविक्रमाने श्रीगुरूंची स्तुती केली. श्रीगुरूंनी प्रसन्न होऊन त्याला वर दिला, मी तुझ्या भक्तीने संतुष्ट झालो आहे. तुला उत्तम गती लाभेल आणि तुझा पुनर्जन्म घेण्याचा योग टळेल. तुझा परमार्थ पूर्ण होईल आणि तुझे ईश्वराशी ऐक्य होईल. असे म्हणून श्रीगुरू निजस्थानी जाण्याकरिता निघाले. त्रिविक्रम भारतीला वर देऊन त्याला कुमसी येथेच राहावयास सांगून श्रीगुरू क्षणार्धात गाणगापुरास परतले. सिद्ध नामधारकाला म्हणाले, असा हा श्रीगुरु महिमा आहे. त्रयमूर्ती मनुष्यरूपाने संचार करीत आहेत हे जाणून घे. जे अशा परमपुरुषांना सामान्य माणसाच्या रूपाने पाहतात त्यांना 7 जन्म नरक यातना भोगणे भाग आहे. गुरु हाच ब्रह्मा, गुरु हाच विष्णू, गुरु हाच शंकर आहे असे वेद व पुराणे सांगतात आणि हे प्रसिद्धच आहे. म्हणून श्रीगुरु हेच त्रयमूर्ती आहेत असे निश्चयपूर्वक समजावे आणि माझ्या बोलण्यावर विश्वास ठेवून गुरुचरणी लीन व्हावे. गुरुचरित्र ही कामधेनू आहे. गुरुचरित्र ही अमृतरूपी पानपोई आहे. येथे ज्ञानीजन अमृताचे घोट मनसोक्त पित असतात. गंगाधराचा पुत्र सरस्वती हे गुरुचरित्र सविस्तर सांगत आहे. जे याचे भक्तिपूर्वक श्रवण करतील त्यांना चारही पुरुषार्थाचा लाभ होईल. अशा रीतीने श्री गुरुचरित्रामृत ग्रंथातील परमकल्पतरू कथामधील श्री नरसिंह सरस्वती उपाख्यानाच्या अनुषंगाने सिद्ध व नामधारक संवादामधून घडणारा त्रिविक्रम भारतीस विश्वरूप दर्शन घडविणारा हा 24वा अध्याय पूर्ण झाला. हा अध्याय श्री गुरु दत्तात्रेयाचरणी अर्पण करीत आहे. श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.